अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ज्यावेळेस स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये होते त्यावेळेस अनेक सारे भक्त त्यांच्याकडे आपले ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही इच्छा आहेत, तर त्या सर्व काही स्वामी महाराजांपुढे सांगायचे. स्वामी महाराजांपुढे ते प्रश्न, स्वामी महाराजांना प्रश्न करायचे आणि स्वामी महाराज त्यांच्या अडचणी, त्यांचे जे काही प्रश्न आहेत त्यांना उत्तर द्यायचे आणि ज्या काही ते अडचणीत आहेत त्यांना त्याच्यातून मार्ग दाखवायचे, मार्ग दाखवून पुढे जाण्याचा त्यांना सल्ला द्यायचे. मग अक्कलकोटमध्ये भरपूर भक्त, सर्वजण भक्त स्वामी महाराजांकडे यायचे. मग त्याचप्रमाणे एक दोन जोडपे स्वामी महाराजांकडे आले आणि त्यांनी स्वामी महाराजांपुढे स्वामी महाराजांना प्रश्न केला की स्वामी माऊली, आमच्या लग्नाला खूप वर्ष झाली, आम्हाला आणखीही मूल नाही, तर आम्हाला असा आशीर्वाद द्या की जेणेकरून आम्हाला संतान प्राप्ती होईल, आम्हाला मूल होईल, असा काहीतरी आशीर्वाद द्या. मग स्वामी महाराज त्यांच्याकडं, त्या दोन जोडप्याकडं बघून हसले आणि शांत झाले आणि तेथून निघून गेले. तर मग ते जोडपे नंतर तिथून गेले की असं का स्वामी महाराजांनी आपल्याला काहीच उत्तर दिले नाही. आणि जे दुसरे जे काही भक्त तिथे आलेले होते, व्यक्ती आलेल्या होत्या, स्वामी महाराजांना त्यांनी प्रश्न केले होते. स्वामी महाराजांनी प्रत्येक भक्तांचं त्यांना उत्तर दिलं, त्यांना त्या संकटातून मार्ग दाखविला, मग आम्हाला का नाही? मग असंच आणखीन दुसऱ्या दिवशी ते जोडपे तिथे आले आणि त्यांनी तोच प्रश्न स्वामी महाराजांना केला की स्वामी महाराज, आम्हाला मूल नाही, आम्हाला मूल व्हावं असा आशीर्वाद द्या. तरी पण त्या दिवशी पण स्वामी महाराज फक्त त्यांच्याकडे बघून हसले, काहीच नाही म्हणले. तरी पण ते भक्त, ते जोडपे तिथून निघून गेले. आणखीन दुसऱ्या दिवशी पण ते तिथे आले आणि स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी ते म्हणजे तिथे बारीमध्ये उभा राहिले आणि स्वामी महाराजांना आणखीन प्रश्न केला की स्वामी माऊली, जोपर्यंत तुम्ही आम्हाला आशीर्वाद देत नाही, जोपर्यंत तुम्हाला आम्हाला मूल का होत नाही याचं कारण सांगत नाही, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, असं केलं. तर तरी पण त्या दिवशी स्वामी महाराज त्यांच्याकडे बघून हसले, काहीही नाही बोलले आणि तिथून निघून गेले. मग आणखीन चौथा दिवस आला. मग त्या जोडप्याने घरी गेल्यानंतर ठरवलं की आता आपण स्वामी महाराजांचे चरण सोडायचेच नाहीत, जोपर्यंत स्वामी महाराज आपल्याला सांगत नाहीत की आपल्याला संतान प्राप्ती का होत नाही, आपल्याला मूल का होत नाही, तोपर्यंत आपण स्वामी महाराजांचे चरण सोडायचे नाहीत, असं त्या दोन्ही जोडप्यानं ठरवलं. आणि ते दुसऱ्या दिवशी मठामध्ये स्वामी महाराजांकडे गेले आणि त्यांनी स्वामी महाराजांचं चरण धरलं की स्वामी महाराज, तुम्ही जोपर्यंत आम्हाला आशीर्वाद देत नाही, जोपर्यंत तुम्ही आम्हाला सांगत नाही की आम्हाला मूल का होत नाही, तुम्ही आम्हाला मूल होण्याचा आशीर्वाद का देत नाही, तोपर्यंत आम्ही तुमचं चरण सोडणार नाही, असं म्हणून ते स्वामींच्या चरणाला धरून तिथेच बसले. मग स्वामी महाराजांनी काय केलं की दोन खारका दिल्या त्यांना आणि बोलले की ह्या खारका घेऊन तुम्ही घरी जा, तुम्हाला दोन मुली होतील. मग ते जोडपे खूप आनंदी झाले, स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि ते नंतर गेले. मग वाटेत जाताना ते नदी किनारी स्नानासाठी तिथे थांबले. मग त्या दोघांनी काय केलं, त्या दोन खारका, आता खारका कुठे ठेवायच्या, मग त्यांनी काय केलं, थोडासा खड्डा केला आणि तिथे नदीच्या किनारी त्या खारका दाबून ठेवल्या. आणि मग त्यांनी स्नान केलं आणि त्यांच्या लक्षातच नाही त्या खारका तिथंच राहिल्या, ते घरी गेले. मग घरी गेल्यानंतर त्यांना त्या खारका, आपण स्वामी महाराजांनी आपल्या प्रसाद स्वरूप ज्या खारका दिल्या होत्या त्या तेथेच ठेवल्या असं लक्षात आल्यानंतर मग त्यांनी दुसऱ्या दिवशी येऊन त्या खारका घेऊन गेले. म्हणजे खारका नेण्यासाठी त्या नदी काठावर आले तर तिथं त्यांना त्या खारकाचं दोन अंड्यात रूपांतर झालेलं दिसलं आणि त्याच्यातून एक जीव निर्माण झालेला होता. तर जोपर्यंत ते हात लावतील तोपर्यंत त्या अंड्यातून दोन पक्षी बाहेर आले आणि ते पक्षी बाहेर आले पण आणि ते पक्षी उडून पण गेले. मग ते दोन्ही पण जोडपे खूप नाराज झाले की अरे, आपल्याला स्वामी महाराजांनी प्रसाद दिला होता, दोन मुली होतील म्हणून सांगितलं होतं, ते पण खरं झालं, पण आपल्या हातात आपल्या स्वतःच्या उदरातून न येता या खारकातून आलेले पक्षीसुद्धा ते उडून गेले. मग त्यांचं मन नाराज झालं, पण ते तरी पण त्यांनी धीर सोडला नाही. ते नंतर दुसऱ्या दिवशी स्वामी महाराजांच्या मठात गेले, स्वामी महाराजांजवळ गेले आणि त्यांनी घडलेला प्रकार स्वामी महाराजांना सांगितला. मग स्वामी महाराज काहीच बोलले नाहीत, शांत हसले आणि शांत झाले. मग ते दोन्ही जोडपे म्हणले, स्वामी महाराज असं कसं, आमच्या आयुष्यात संतान प्राप्तीचं आम्हाला सुख मिळणार नाही का, आम्हाला मूल होणार नाही का, तुम्ही काहीतरी आम्हाला मार्ग दाखवा, आम्हाला मूल व्हायचा आशीर्वाद द्या. आणखीन त्यांनी असं स्वामी महाराजांना म्हणजे दररोज ते यायचे आणि स्वामी महाराजांना तसंच म्हणायचे. मग स्वामी 2-3 दिवस झालं असं ते मठामध्ये यायचे आणि स्वामी महाराजांना तोच प्रश्न करायचे. मग नंतर स्वामी महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला की तुम्ही घरी जावा, तुम्हाला संतान प्राप्ती नक्की होईल. तर ते खूप जोडपे खूप आनंदी झाले की आपल्याला स्वामी महाराजांनी आशीर्वाद दिला आणि आता तो आशीर्वाद पूर्ण होणार, आपल्याला मूल होणार, संतान प्राप्ती होणार, म्हणून ते आनंदाने घरी गेले. आणि तरीही ते दररोज न चुकता मठामध्ये स्वामी महाराजांकडे यायचे. ते तासन तास बसून स्वामी महाराजांची सेवा करायचे, स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचे, तिथे स्वामींची छान अशी ते सेवा दिवसभर तिथे बसून मठामध्ये करायची. आणि काही कालांतराने त्या म्हणजे त्या ताईंना दिवस गेले आणि त्यांना छान असा मुलगा झाला आणि ते नंतर त्या मुलाला घेऊन त्या मठात स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी आले. तर बघा आता कसं होतं की आपण काय करतो, आता एखादा सेवेचा व्हिडिओ बघितला की आपण ती सेवा बघून करतो, अरे ह्यांना 3 दिवसात अनुभव आला या सेवेने किंवा त्यांना 24 तासात अनुभव आला या सेवेने, तर मग आपणही ती सेवा करू, आपल्यालाही अनुभव येईल. या पद्धतीने आपण सेवा करतो. आणि काय करतो आपण, एकच सेवा करतो किंवा एकच पारायण करतो आणि बस करतो. मग आपण सेवा कशासाठी करतो की त्या व्यक्तीला 24 तासात अनुभव आला, ह्या व्यक्तीला 3 तासात अनुभव आला, तर मलाही तसाच अनुभव येईल, मलाही तशीच स्वामी महाराजांची प्रचिती येईल, या हेतूने आपण स्वामी महाराजांची सेवा करतो. बघा आपण दिवसभरात एखाद्या वेळेस जर स्वामी महाराजांचं नाव घेतलं तर ते फक्त स्वार्थासाठी घेतो की काहीतरी स्वामी महाराज आपली इच्छा पूर्ण करतील म्हणून. पण जर तुम्ही निस्वार्थ भावनेने एकदम संयम ठेवून की हां स्वामी माझी इच्छा पूर्ण करतीलच आणि करणारच म्हणून जर तुम्ही स्वामी महाराजांवर जर विश्वास ठेवून जर सेवा केली तर बघा आपल्याकडून चूक काय होती की आपण संयम ठेवत नाही, आपण धीर ठेवत नाही, की आपल्याला काय जे पाहिजे असतं ते लगेच हवं असतं. वेळ लागतो, टाईम लागतो, पण सर्व काही तुमच्या मनासारखं होतं. आपण काय करतो, थोडीशी सेवा करतो, पण स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतात. आपण त्याच्या परीक्षेत कसं उतरतो, कसं ती आपण ती आलेली संकटं पार करतो हे स्वामी महाराज बघत असतात. त्याच्यामुळे धीर ठेवायचा, संयम ठेवायचा, स्वामी महाराजांवरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही. आणि स्वामी महाराज आपली परीक्षा घेत असतात. आपण काय करतो, अरे तो व्हिडिओ असाच उगीच होता, त्याला 24 तासात रिझल्ट आला, अनुभूती आली असं होता, त्यांनी उगाच काहीतरी बनवलं आणि टाकलं असं म्हणतो ना, आपण ती सेवा करायची सोडून देतो. ज्यावेळेस स्वामी महाराज आपल्या सेवेचं आपल्याला फळ देणार असतात त्याच कालावधीत आपण ती सेवा सोडून देतो. आणि हीच आपली मोठी चूक होत असते की आपण संयम ठेवत नाही, धीर ठेवत नाही. ज्याप्रमाणे त्या जोडप्याने स्वामी महाराजांनी हसले, त्यांचं उत्तर नाही दिलं तरी पण त्यांनी धीर सोडला नाही, संयम सोडला नाही. नित्यनियमाने ते मठात जायचे, स्वामींची सेवा करायची, ते स्वामींना सतत प्रश्न करायचे, सतत स्वामी महाराजांना विचारायचे. त्यांनी संयम ठेवला, त्यांनी स्वामी महाराजांना विश्वास ठेवला की आपल्याला स्वामी महाराज आशीर्वाद देतीलच, मूल देतीलच, म्हणूनच त्यांची ही सेवाही फळाला आली. तर त्याचप्रमाणे आपण जर संयम ठेवला, विश्वास ठेवला तर आपलीही अशक्य गोष्ट ही शक्य होते. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळतं, ते सुद्धा स्वामी महाराज तुम्हाला देतात. फक्त विश्वास अतूट पाहिजे आणि संयम पाहिजे. जे काही तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळून जातं. तर अशा प्रकारे तुम्ही जर एक स्वामी महाराजांवर विश्वास जर ठेवला तर जे काही आपल्या नशिबात नाही ते सुद्धा सर्व काही आपल्याला मिळून जात असतं. ज्याप्रमाणे या जोडप्याने एकदम विश्वास ठेवून, संयम ठेवून सेवा केली, त्याचप्रमाणे जर तुम्ही जर सेवा केली विश्वास ठेवून तर तुमची ही सेवा नक्कीच फळाला येत असते. वेळ लागतो, काळ जातो हळूहळू, पण बघा सकाळ झाली की रात्र होत असते, रात्र झाली की सकाळ होत असते. त्याचप्रमाणे चांगले दिवस जाऊन वाईट दिवस जाऊन चांगले दिवस येत असतात, चांगले दिवस जाऊन वाईट दिवस असतात. हा फेरा चालतच असतो, पण आपला संयम ठेवायचा, विश्वास ठेवायचा आणि स्वामींवरचा विश्वास डगमगू द्यायचा नाही. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.